बायको जर नसेल ना तर राजवाडा पण सुना आहे. बायकोला नाव ठेवणं हा खरंच गंभीर गुन्हा आहे. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हलत नाही. घरातले कोणतंच सुख बायकोशिवाय फुलत नाही. नोकरी आणि परिवाराशिवाय नवऱ्याजवळ आहे काय? तुलनाच जर केली तर सांगा तुम्हाला येतं तरी काय? स्वच्छताचं सुंदर पवित्र घर बायकोमुळंच असतं. नवरा नावाचं विचित्र माणूस तिलाच हसत बसतो. वय कमी असून सुद्धा मुलगी समजदार असते. बायकोपेक्षा नवऱ्याचं वय म्हणूनच जास्त असते. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावते, कुटुंबाच्या कल्याणासाठी दिवस रात्र धावते. चिडत असले अधूनमधून सहनशीलता संपल्यावर तुम्हीच सांगा काय होणार 24 तास जुंपल्यावर? बायकोची टिंगल करून खिदी खिदी हसू नका. तिच्या यादीत मूर्खस्थानी एक नंबर बसू नका. बायको म्हणजे अंगणातल्या प्राजक्ताचा सडा, बायको म्हणजे पवित्र असे अमृताचा घडा, बायको म्हणजे सप्तरंगी इंद्रधनुष्य घरातला, देवांसाठी गायलेले भजन गोड स्वरातला. तिच्या यादीत मूर्खस्थानी एक नंबर बसू नका. बायको म्हणजे अंगणातल्या प्राजक्ताचा सडा, बायको म्हणजे पवित्र असे अमृताचा घडा, बायको म्हणजे सप्तरंगी इंद्रधनुष्य घरातला, देवांसाठी गायलेले भजन गोड स्वरातला. 9 रोजी बायकोकडे माणूस म्हणून पहा, तिचे मन जपण्यासाठी थोडं शांत राहा. कधीतरी कौतुकाचे दोन शब्द बोलावे, तिच्या ओठाचे एखादं काम आनंदाने झेलावे.